रक्तस्राव होत असलेल्या एका महिलेवर कोणतेही उपचार न केल्याचे समोर आलंय. उपचाराच्या नावाखाली त्या महिलेला दिवसभर रुग्णालयातून इकडे जा तिकडे जा अशी उत्तरे देऊन तिच्यावर उपचार केले नसल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणाची शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुलोचना पवार यांनी विचारणा केली असता डॉक्टरांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. रुग्णांच्या आरोग्याची हेळसांड थांबणार तरी कधी, असा प्रश्न नागरिकांमधून वारंवार विचारला जातोय. तर या गोष्टीकडे सातारचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी त्वरित लक्ष घालावे अशी विनंती कराड शिवसेनेच्या वतीने करण्यात आली.
शिंदे. मी कराडमध्ये कॉटेज हॉस्पिटल या ठिकाणी सकाळी 9 वाजता आले होते. 9 वाजता आल्यानंतर मी 6 नंबर OPDला भेटले. त्याच्या अगोदर मी ब्लड दिलं होतं सॅम्पलला. ते ब्लडचे टेस्ट करून त्यांनी घेतल्यानंतर ना मी 6 नंबरमध्ये अभिजित पाटील डॉक्टरांना भेटले. डॉक्टरांनी मला मॅडमकडे पाठवलं होतं. ते बोलले की तुमचं माझ्याकडं टेस्ट होऊ शकत नाही आहे, तर तुम्ही मॅडमना भेटा. त्यांनी मला सांगितलं की मूळव्याध नसल्यामुळे त्यांनी मला परत अभिजित पाटील डॉक्टरांकडे पाठवलं. अभिजित डॉक्टरांनी मला 1 वाजता सांगितलं की ॲडमिट करून घेतो म्हणून, आणि त्यांची सुट्टी झाली असल्या कारणाने ते घरी गेले जेवायला. त्यांच्या पश्चात दुसरे इथं डॉक्टर असलेले ते मला म्हणले की आम्ही तुम्हाला टॅबलेट देतो, तुम्ही घरी जावा आणि 2 दिवसानंतर या माघारी म्हणून. तर मी त्यांना विचारलं रिझन काय, मला म्हणलं की दुसरीकडे जाण्यासाठी मला तसं ट्रान्सफर लेटर द्या, तर ते पण दिलं नाही आहे त्यांनी मला. मी त्यांना म्हटलं की मी घरी आणि माझा मुलगा आम्ही दोघंच असतोय, मुलगा लहान आहे, तर ते मला सजेस्ट करते 108 नंबरला कॉल करा, 108 नंबरची ॲम्ब्युलन्स येईल आणि ते तुम्हाला घेऊन येईल हॉस्पिटलला. म्हणजे मला त्यांना विचारायचं होतं एवढंच की मी मृत्यूशी झुंज देणार आहे त्यावेळेस तुमची ॲम्ब्युलन्स येऊन मला ॲडमिट करून घेणार आहेत का ते लोकं? तसं असेल तर मला त्यांनी सांगावं असं मी त्यांना विचारलं. ते मला ते म्हणले की तुम्ही बाहेर बसा म्हणून. मग मी आता बाहेर येऊन
कॉटेज हॉस्पिटलमध्ये सकाळपासून एक महिला, तिला पोटाचा काही त्रास होतोय म्हणून येरझाऱ्या घालते 9 वाजल्यापासून. एक डॉक्टर सांगतात आहेत की तुम्ही दुसऱ्या डॉक्टरांना कन्सल्ट करा, इथं काही उपयोग नाही कॉटेजमधल्याच. दुसरे डॉक्टर सांगतात आहेत की बाबा नाही, तुम्ही पहिले जे डॉक्टरांना भेटलात पाटील डॉक्टर म्हणून त्यांच्याकडे जा. ते आल्यानंतर सांगतात की ॲडमिट करा. ॲडमिट करायला आल्यानंतर इथले डॉक्टर जे कोणी होते ते त्यांना सांगतात आहेत की तुम्ही 108 नंबरला घरी जा, मी औषधं देतो, ती औषधं खा, त्रास झाला तर 108 नंबरला कॉल करा आणि मग ॲम्ब्युलन्स घेऊन या. ह्या पद्धतीनं जर एखादा माणूस मरायला टेकलेला असेल तर त्यांना काय ॲम्ब्युलन्स करत बसायची का? हा असला डॉक्टरांचा मनमानी कारभार आम्ही चालून देणार नाही. शिवसेना तर कधीच चालून देणार नाही. धन्यवाद.